आपण सर्वांनी ऐकलंच आहे, आरोग्यम धनसंपदा. अर्थात आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. हे साधं वाक्य आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण हे जितकं साधं दिसतं तितकंच ते सत्य आहे. आरोग्य ही आयुष्यातील सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट असते. सोने, चांदी आणि संपत्ती ही खरी संपत्ती नाही. आयुष्यभर आपण पैसे कमावण्यासाठी खूप मेहनत घेतो, तहान भूक विसरून रात्रंदिवस काबाड कष्ट करतो. पण जर त्या कमाईसाठी आपली तब्येत दुर्लक्षित झाली आणि आपल्या आरोग्याचं नुकसान झालं तर त्याच पैशाचा उपयोग आपल्याला करता येईल का? सगळा पैसा डॉक्टरकडे जाईल आणि शारीरिक हानी होईल ती वेगळीच. त्यामुळे आरोग्य हेच खरे धन आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का की काही साधे साधे बदल तुमच्या जीवनात, आरोग्यात मोठा फरक घडवू शकतात? चला, त्याबद्दल थोडं जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजेश सावंत. आज मी तुम्हाला काही सोप्या टिप्स आणि प्रभावी आरोग्य टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. काही साधे बदल तुमच्या आरोग्यात मोठा फरक घडवू शकतात. ताजी फळं आणि भाज्या आपल्याला आहारात समाविष्ट करायला हवी. मैदा, जंक फूड आणि बाहेरचं खाणं शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक दिवशी कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी प्या. ते तुमच्या त्वचा आणि पचनासाठी फायदेशीर आहे. नेहमी वेळेवर जेवा आणि वेळेवर झोपा. रात्री 7 ते 8 तासांची झोप घेणं तुमच्या ऊर्जा आणि कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचं आहे. तसेच दिवसातून फक्त अर्धा तास व्यायाम करणं तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यासाठी जिममध्ये जायची गरज नाही. तुम्हाला शक्य होईल तसं धावणं किंवा फक्त चालणं, तुम्हाला जे आवडतं आणि जे सहज शक्य आहे ते करा. नकारात्मक लोकांना सोडून द्या. नेहमी आनंदी राहा आणि तणावाला दूर ठेवा. आयुष्यात जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील, शिकता येतील तेवढं करा. स्वतःला आनंद मिळेल ती गोष्ट करा. तर या आहेत काही सोप्या आरोग्य टिप्स. यांचे पालन करा आणि तुमच्या आरोग्यात सुधारणा करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.